नमस्कार मंडळी, तर चला आज आपण नाश्त्यासाठी करू तुपाच्या पोळ्या आणि चहा. तुपाच्या पोळ्या आणि चहाचा नाश्ता आज आपण करणार आहोत, म्हणजे मी करणार आहे. आता हे बघा, छानपैकी मी चपाती लाटून घेतली आणि आता ती चपातीला मी टाकली भाजायला. तर बघा आता थोडीशी एकदा दोनदा ती उलटी पालटी केली, अशी फुगून वर आली की छानपैकी मस्त तूप घ्यायचं, त्या चपातीवर तो गोळा तुपाचा फिरवायचा आणि मग पलटी मारायची आणि परत एकदा तीच पलटी मारायची. खाली ती तूप पगळलेलं असतं ना, ते त्याला लागतं मग आणि सगळीकडून लागतं मग, आणि अशी छान लागते तुपाची पोळी. बघ अशी टम्म फुगलेली मऊसूत. आणि मला तर काय आहे ते खारी किंवा टोस्ट बटर हे असं काही आवडत नाही. आणि मग मधून अधून मला असं तुपाची पोळी आणि चहा हा पण नाश्ता आवडतो. आणि कसं आहे, तूप पण आपलं मी घरीच बनवलेलं असतं, गावरान तूप, त्याच्यामुळं मस्त लागते ती एकदम छान खरपूस.
तुम्ही भेंडी नंतरच बनवणार ना जेवताना?
आणि आपल्याला हाडांसाठी सांध्यांसाठी तुपाचं वंगण पेट पण भेटतं. इकडे बघा चहा उकळतोय. आता एक चपाती झाली, मी अजून एक चपाती बनवून घेणार आहे. तर आता ही बघा छान मस्त अशी लाल खरपूस थोडीशी भाजायची नाही का, बघा किती छान दिसते. फोटोपेक्षा प्रत्यक्षात तो खूपच छान कलर असतो. असं बघता क्षणीच कुणालाही वाटेल की ही चपाती आणि चहा खावं म्हणून. असं मस्त चिळभिळीत तूप लावलेलं आणि ते काय असं गिळगिळ वगैरे लागत नाही, खूप छान लागतं. त्या चपातीत पार आतल्या पुडापर्यंत तूप मुरतं. आता हे बघा दुसरी चपाती मी छान लाटून घेते. चपाती मस्त एकसारखी चोकडून पातळ लाटायची. चपातीचे काट अशी छान बा हे झाले पाहिजे. माझे वडील नेहमी म्हणायचे, बाई बघावी होटात आणि चपाती बघावी काठामध्ये. तर खरंच ते बरोबर आहे. पातळ होट छानच वाटतं, पातळ होट ज्याचे असतात ते नाही का. आणि पातळ चपाती, काठ पण पातळ, जाड काठाची चपाती चांगली लागत नाही. तर आता ही दुसरी चपाती आपण भाजायला टाकली. आता हे बघा ही भाजून घेऊ आपण. आता याच्यावर परत आपण तूप सोडणार आहोत. हे बघा हे तूप सोडलं आता. आणि मस्त तिला पण पहिल्या चपातीला जसं आपण चौकडून फिरवून घेतलं, पलटी मारली, तशीच पलटी मारायची आणि ती तव्यावर अशी थोडीशी फिरवून घ्यायची, पुन्हा एकदा पलटी मारायची, म्हणजे ते वितळलेलं तूप चपातीला लागतं. हे बघा बघा कशी छान मस्त चपाती फुगले का नाही, अशी मस्त टम्म फुगून येते. आतले पोड असे सुटे होतात, मऊसूत होतात आणि खायला तर तुम्हाला सांगते एक नंबर लागते. तुम्हीसुद्धा आहे ना अशा पद्धतीने आहे ना चपाती करून पहा. आणि तुम्हाला आवडला ना तर माझ्या व्हिडिओला आहे ना लाईक करत जा, कमेंट करत जा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. हे बघा अशा पद्धतीनं आपल्या झाल्या मस्त दोन तुपाच्या पोळ्या आणि आता चहा. हे बघा चहा पण मस्त उकळला, कडक झाला एकदम मस्त, आलं बिलं टाकून. आणि आता ही चहा चपाती मी मस्त चहा चपातीचा नाश्ता करणार आहे. दोन चपात्या आणि हे पाऊन फुलपात्र चहा घेतला ना की दोन वाजेपर्यंत भनभन एकदम दमदमीत राहतं माणूस. तर या नक्की खायला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय. चला बाय.